अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रोज स्वामींची उपासना करतो, पूजा करतो, मनोभावे प्रार्थना करतो, परंतु या सर्व सेवेमध्ये कुठेतरी आपले काहीतरी राहिलेले असते आणि त्यामुळे आपल्याला स्वामींच्या पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही असे आपल्याला वाटत राहते. तसे तर आपण स्वामींची कोणतीही पूजा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद हे देतच असतात, आपल्याला पूजेचे फळ हे मिळतच असते. परंतु स्वामींची पूजा करत असताना किंवा उपासना करत असताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावेच लागतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला असे कोणते नियम पाळायचे आहेत हे पाहणार आहोत. जी आपण रोजची स्वामी सेवा करत असतो त्या स्वामी सेवेमध्ये आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपण जर या नियमांचे पालन केले तर आपली सेवा ही सार्थ होईल व आपल्याला स्वामींच्या सेवेचे फळ मिळेल. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात केली असेल तर या गोष्टी तुम्ही स्वामी सेवेमध्ये आवर्जून करा. म्हणजेच तुम्ही दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. म्हणजेच तुम्ही सकाळी 7:30 वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून त्या वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करत असताना सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करावे. म्हणजेच तुम्ही दररोज किमान 3 अध्याय वाचावे, जेणेकरून 21 अध्यायने असतात. तुम्हाला एक आठवड्यासाठी ही अध्ययने करायची आहेत. हे अध्ययन आपल्याला नंतर अशाच प्रकारे पुढील आठवड्यात चालू ठेवायचे आहे. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या नामाचे 11 माळी जप करायचा आहे. हे न चुकता रोज करावे. नित्य स्वामी सेवेमध्ये आपल्याला आवर्जून या गोष्टी करायच्या आहेत. आपण जिथे देवघरात बसतो त्या ठिकाणी देवघराजवळ सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, जेणेकरून तेथील वातावरण हे प्रसन्न होऊन जाते व आपण स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करू शकाल. तसेच एका ग्लासमध्ये आपल्याला पाणी ठेवायचे आहे. आपली पूजा झाल्यानंतर आपण ते पाणी सर्व घरातल्या लोकांना द्यायचे आहे. तसेच अगरबत्तीची रक्षाही आपल्या घरातील लोकांना लावायची आहे. अशा प्रकारे दररोज स्वामींची पूजा करावी. आपल्याला स्वामींच्या पूजनाचे फळ हे नक्कीच मिळेल. म्हणून आपण दररोजच्या सेवेमध्ये या 3 गोष्टी नक्की करा, तुमच्यावरती स्वामी नक्की प्रसन्न होतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.